पुष्पा एंट्री मारता, तिसऱ्या कोपऱ्यातली एंट्री आहे त्याची आता. येतात येतात जावई, तेव्हा किक मारतात ट्रॅक्टर का. <laughs> त्यांचा इंजिन चालू होत नाही किक मारल्याशिवाय.
ट्रॅक्टर भारी चालवतात मात्र.
हो उतरा आता, मगाशी कायली केलास नुसती चिखल होईत अगत सरसराई देवा लाई. आता तुमका कमर वर नाही करूक देत, एवढं चाय पिऊन झालेली या. मौन्या चिखल करीत चलतो ह्याच्या दोन कोपऱ्यातून.
पटपट पटपट नांगर चल.
हा
भावाजींवर पटपट लावू काय.
नामांकित नामांकित लावणारे तुम्ही म्हणून तुमका आम्ही बोलावले.
कोळीवंड्यात ना खास बोलावलं.
हो भावाजी पाठी राहुलास, चला झालो झालो. हो भाऊजी माहिता काय पेंडियाचा असा काय पेरून टाकला,
सुटली ती.
थंड कशा झाला,
हा तर मग काय करणार?
झडग्याचा आवाज लागला की
हा आजता कसा आठवण
का बघ आवो भाऊ त्या आव्यात ढकलले नी. नामांकित लावणी लावणारे होता ते.
झोपता हो झोपता, उभो करायचा का?
काय झोपा
तो मधी ठेवला, मधी बघा एक पुढे पुढे ऐते. हा ऐतेर
दोन आवे लावलेले असतात.
बसा कुठे तकडना.
असं काय
<laughs> नवीन टायटल मिळाला आमका, सासरे गुटो वडतानी जावई गुट्यावर बसले.
टायटल शोधू मिळू माहीत आहे या कामाचं नाही हो.
त्यांचं टायटल.
एक नवीन टायटल, जावई गुट्यावर बसान सासरे वडतात.
आता ती अर्पिता आणि बघू नको. काय ग काय ग हो
हा सासरे गेलेत हो, सासरे गेलेत बिस्किट पुढं आणू. लावा तुम्ही पटापट.
पटपट लावा तुमका बिस्किट देतले.
भाऊजी तुम्ही ऐका वाकडा लावतास, उभे राहूला की तुमका नाही कळतला. तर वो काय आमका उरूचो नाही हा.
राहतला रे उभ्या, अरे उभ्या राहतला,
काय उभे राहतला?
तू काय काळजी करू नको.
अरे झोपवतात त्या चिखलात अर्धी लावणी. तुम्ही तो हात एकदम असो असो आडवी करून लावता.
अरे तू काय सांगतो, माझ्या लावण्यात तू नाव ठेवलं मग झालं होय की नाही? मगासपासून कोणी जात नाही, ठेवल्या एवढी लावलंय ते.
आज कोणी नाव ठेवल्यात नाही माझं.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर काल बघितलात आपण, काल म्हणजे व्हिडिओ कधी पाठीपुढे होत असतं. तर आता आपण चाललो आग्रात, तर ओ काढून झालो आणि आता सगळीजणं लावसाठी सकाळी चिखल केला, अजून एक नांगरणी करूची आहे. तर सकाळी पाणी नव्हता, काल पाऊस भरपूर लागलो पण आज अजिबात नाही लागता, पण तो बारीक बारीक. तर आता चाललो आम्ही लावणी लावसाठी, खास पेट्रोल वगैरे घेतलेलं आहे बघा.
तर बाकीची सगळी गेली आहेत पुढे आणि बाकीची थोडी आहेत ती मागसून येतात. विनू पण यावर्षी नाही लावणी, कारण तो मुंबई का, कारण 2 महिने गावात होतो, त्यामुळे आता लावणीच्या टायमाक मुंबईत गेलो. तिकीट वगैरे काढलेली होती पण कॅन्सल करूची लागली. तर आत्ता येत पुन्हा. तर चला आता आपल्या लावणी सुरुवात करूची. आज आग्रातलो पहिलो दिवस हा लावणीचो. वातावरण बघा एकदम मस्त. आणि पाटाचं पाणी या साईड का नाही, कारण पाटात जरा दगड वगैरे अडकले, पुणग्या पुष्पा मागसून येतात. अकडचं वडू गो वाय जरा पाटी येऊच आता.
चल ना,
तकडे थंय जाऊ काय, तकडे मेरेक जाऊ काय आता सगळा.
चल ना.
तर मंडळी सगळी जण इली आहेत आता आणि मी एका कोपऱ्याचो चिखल करून दिलाय तोपर्यंत. आणि आता सगळी लावण्याची काम चालू आहे. लावणी लावूक घेतल्या नाही सगळ्या. मोहन दुवा यांका ट्रॅक्टर धरूक दिलाय हो बघा. हा पहिल्याच कोपऱ्यात सुरुवात आहे बघा. भाऊजीनू पातळ लावू नको हा. काय पाता घेतला, पाता घ्यावा मोठी मोठी. अर्धो कोपरा अजून अकडे अकडे सरा. पप्पा ते एवढ्या 2 आव्याच्या पात्याक थंय गेले.
पुष्पा हिला ठेव, मी लावून ते आता थोडी
गो अकडे राव
मग सोडवायची होती एवढीशीच पाता येणार म्हणून मी घेणं.
तू घे घे तिथे. पाता कशी घसघशीत घ्यायची.
हो तुम्ही तकडे गेला. आता बघताय ना किती नेतस मोठी नेतस.
ए पाणी बार.
पुष्पा पातळ लावतो ह्या मध्ये मध्ये आवे नाही.
काय हय पातळा बरोबर.
ह्या का ह्या का खावटी खावटी कशी ठेवतो?
खया कावटी तुका वाटता आता एवढा घन लावून काय
तुका एक मेजर माप पट्टी देऊ गवी ती. हय घनत लावू गवी. भावाजी झोपून लावतात ते
एवढा काय घन लावून
ते वळिवण्यातले.
हो झोपू नको. हा ना झोपाटली.
उभी होऊ गवी संध्याकाळी. तरी बघा आजचो आग्रातलो पहिलो दिवस आहे. हो बघा लावणीचो
पहिले
सगळी मंडळी लावणी लावतात. हे बघा नील पण इलो. नंदन का इलो ना या. नंदन आणि पुणग्या घराकडे बसान मजा मारतात. आणि आपला पाटाचा पाणी. हो बघा चायच्या टायमार इलेलो अनिल बरोबर. आपली कोरी चाय. वा वा.
चाय हजर
चाय टायमार हजर झालेलो हा.
टायमात हजर झालेलो हा. किती लावता ते बघूया आता.
तुम्ही पुरं कोपरं झाल्याशिवाय येऊ नको चाय पिऊ. आज नावचा पुन्हा
खंय जाता?
नाव
तू भीत कोणा काका?
नाना
नानाक भीत फक्त.
भिण्याचा हे नाव विषय नाही.
हेंका भीती हा को तू मास्तर हे का घाबरू तू तेच होय ना. बिस्किट हवे नंदन का फोन लाव एक बिस्किट पुढं घेऊन ये मस्त.
आणि चाय पण.
चाय पण चाय हा. त्या पुष्पा का हात धुवूक गेला की साबणान? साबणान हात धुवूक गेलं मंगला तुझा. कारल्याच्या याला घ्या करशी. ए आजव शाळेक सुट्टी उद्या सांग. उद्या आमच्या ढकडे पाऊस लागता म्हणून.
मोठा लांब हो ना गे.
उद्या पण सुट्टी असतली.
<laughs>
होय असतली बघितलं. पाऊस आले 2-3 दिवस जास्त
काय तू गेलस पण अकडे मास्तर बदलले सगळे
पाऊस 2-3. हा नाही, आज पावसामुळे सुट्टी दिली पण आज पाऊस लागत नाही.
नाही. <laughs> हो बघा यांका पावसा म्हणून सुट्टी दिली नाही पण पाऊस काही नाही.
सकाळपासून अजून पाऊसच पडलो नाही.
हे नाही गाराणा घातले पावसाक लागा नको म्हणून.
पुष्पा काकी बाराचा पाडो म्हण.
घे काय
बर सांग बर.
घे सगळे त्या कोपऱ्यात हळूहळू टाक, सुट्टी ते
मी माझ्या पुढ्यातच
सुटलेले काय.
पुढ्यातच
हां लांब लांब टाकायचे जरा.
ए
हय तशी सुटतली. हे पांडुरंग
बरी मी हाणल्यानी की दोन दोन वेळा पाय लावून
हे बघ असे टाक.
माका बरं काळात लावचे हौस नाही.
हौस कसली आहे, शाळेत असताना लावायचो.
तेव्हा मी लावायचं नाही, मी असं फिरत.
तर मित्रांनो एक कोपरो लावून झालो आणि हे बघा आता दुसऱ्या कोपऱ्यात लावणी सुरुवात केलेली आहे. लांब लांब राहा जरा.
मेरे खरा लावतोय बघा.
हां माका म्हणा मास्तर गुरुजीने आज रजा दिली नाही होय ना.
होय
होय बघत काय त्याच्यात बघून धरायचो कॅमेरा. खाली जात आता तरी येतला खावटा बांधून टाक.
पकडी अशी चालू आहे.
काय बोलतो
असो म्हणा चिखल करूचो लागता.
असो चिखल करू तो लागता. अकडी तर पेरलेलो अर्धो काढूचो अजून. बघा आता माती वडता पाणी आता चिखलात.
कोपऱ्याची पानसाळ करता म्हणून सांग, पानसाळ करता.
कोपऱ्याची पानसळा करता.
कॅमेरा तकडे धर, वाळात धर आणि अकडे सांग पानसाळ करता म्हणून. काय तू
दिसता कॅप्टन दिले बघा.
संघ मालक
कॅप्टनच म्हणून सांगतो.
कॅप्टन अंपायर.
अंपायरच आउट डे, कोण काम करता कोण नाही. त्यांचं लक्ष बारीक असता कोण काम करता की नाही त्याच्या. कोपऱ्याची पानसाळ दाखवतात म्हणून सांग.
कापराचे पानसा.
त्यांका खयचा लावू भात माझ्या वाटता मधुमती. होय ही बघा सगळी माणसं इलेले, वळवंड्यात ना भावजी पण इलेले आहेत. हे बघा तिरक्या तिरक्या कशाक लावता, सरळ पाता घेऊ घेत ना.
काय तुका नाही कळाचा, बघू नको तुका नाही समजायचा खाली बघता काय चुकीचं नाव नाव काम कर.
सरडे काम कर. अरे खरा लावजा.
हा आता लावतो सगळे
कोरा झाला लावून तकडे लावला नाही भाऊजीनी सकाळी.
मग झाला ना <laughs> मोकळं झालं.
पुष्पा तुका हात चलत नाही की पैसे सुटतात कसे?
नाही, आधी
पुष्पाच्या हातान पैसे सुटत नाही, त्यामुळे त्याच्या काडिये सुटत नाही.
घडे जातो तू मेला सगळे हकडे राहू तू जातो तर हकडे राहू.
मग
लावायचे. हो चला.
तो एक मिनिट तेव्हा
हो.
हो भाऊजी बाहेर यावा तुम्ही, येवा त्यांका लावून देत.
ना.
हो बघा पाऊस इलो मस्त आहे की मगाशी तापत होता ऊन. कळला? पुष्पा एंट्री मारता, तिसऱ्या कोपऱ्यातली एंट्री आहे त्याची आता. हो उतरा आता, मगाशी काय नाही केलास नुसती चिखल होईत अगत. सरसराई द्यावा लाई. आता तुमका कमर वर नाही करूक देत, एवढं चाय पिऊन झालेली या. मौन्या चिखल करीत चलतो ह्याच्या दोन कोपऱ्यातून.
पटपट पटपट नांगर चल
हा
भावाजींवर पटपट लावू गय.
नामांकित नामांकित लावणारे तुम्ही म्हणून तुमका आम्ही बोलावले.
ना खास बोलावलं.
येतात येतात जावई, तेव्हा किक मारतात ट्रॅक्टर का. त्यांचा इंजिन चालू होत नाही किक मारल्याशिवाय.
ट्रॅक्टर भारी चालवतात म्हणून 24 तास एकाच ह्याच्यात ना गाणं बिना भारी आहे.
गाणं बिना बघलं म्हणतात ते बघलंच नाही.
यो बियो म्हणणार आणि त्या ट्रॅक्टराक यो बियो म्हणतात इरिक यो दोतार ट्रॅक्टर बरोबर.
काय जोत अकवीत ते पहिला जोत बी होता त्यांचा. अरे छत्री घेऊन आहे, नाही तर म्हणजे बाबलो मेरेर छत्री घेऊन कशाक बसलो. पायाक जरा लागला त्यामुळे चिखलात जाता येत नाही, त्यामुळे नांगरूक मिळत नाही, नाहीतर मी नांगरल्याशिवाय राहिलंय नसतं. रे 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 रे. तर मंडळी परत विचारशा कमेंट करून पुणग्या काय पुणग्या लावण्यात दिसत नाही. तर पूनम मॅडम खंय गेला डॉक्टरकडे की काहीतरी, त्यामुळे लावणेच नाही दिसत तुमका. ट्रॅक्टर बैलाक काठी लावून पुढे घेऊक परवडलो. <laughs> होय ह्या आईला वैताग वाडी. हो भावाजी पाठी राहुलास, चला झालो झालो.
हे आता लहान लहानच
हो भाऊजी माहिता काय पेंडियाचा असा काय पेरून टाकला,
कुठली ती?
थंड कशा झाला?
हा तर मग काय करणार?
झडग्याचा आवाज लागला की
हा आता कसा आठवण
का बघ आवो भाऊ त्या आव्यात ढकलले नी.
तू अकडे आव बघू नको.
ना चिखल झालो आमचो.
मग काय टेन्शन नाही.
हां, पुढच्या कोपऱ्याचो घेतय करू.
पुढचा बघ काय
नामांकित लावणी लावणारे होता ते. चार कोपरे कधीच्या कधी लावून झाले.
झोपता हो झोपता.
का झोपा
उभो करायचा का?
हय तो मधी ठेवला, मधी बघा एक पुढे पुढे ऐते. हा इथे
दोन आवे लावलेले आहेत.
काय करता काय
तुमका लेवल बाटली माहिती आहे बरोबर.
लेवल म्हणजे कळाक नको की साधे कळत नाही.
हेंका लेवलचो अंदाजच नाही.
लेवल तुमका होई म्हणजे कशात लावून जाऊया मग पाणी घाला काय सुनता ओ उद्या रान भोम येत अजून नाही अनुभव नुसती लावली मग तोंड बघा लावला की गेला न्हू.
करा तुम्ही लेवल.
काहीतरी कळा गोया तुमका त्याला
उगीच त्यांका विचारू गेला.
शेती केली मग झाला ना त्याला बघू कोणी हगरा
पुन्हा पाठी कशा घालणार?
जरा गब्ब नाही तू करी नडाव येणार नाही तुम्ही उद्या एवढं राणी जातो भोप येऊन. शेती केली मग झाला चांगली पद्धती केल्याच्यानंतर बा पाणी हाती ना हा म्हणून पाणी उद्या मागचा बोलतो वेगळी
त्यांची मजा बघतेस काय?
मी नाही बघितलं. अरे माझ्या पायान होईत नाही कुठं लागतात ते चौंदाडा जात.
कारण गावला आता
ते बाप्पा सांगेल कारण गावला सकाळी पिशी बांधा नाही सकाळी
मग सांग पिशे फाटले 2-3 सकाळपासून.
किती आवाळ आहे चिखलात गेलस पण या बघ या बघ या बघ चिखलात गेलस ना
हो.
यांचा ह्या वर्षात कारण आहे
आवाळ. झाला बस झाला हवा देता.
काहीतरी
झोंगट लावून देऊ काय जा जाऊन दे घरा केंका. पाणी देऊ का सोडून? ह्या बघा आत्ताचा उजाडता, संध्याकाळचे 6:30 6 वाजले आणि आत्ताचा सूर्य या दिसाक लागला.
मग ते बडा त्या इथं स्टँड ठेवून दे तिकडे.
पुरे बस झाला इलाजावर.
बसा कुठे तकडना.
काय
नवीन टायटल मिळाला आमका, सासरे गुटो वडतानी जावई गुट्यावर बसले.
काय झोपीत राहू माहीत आहे या कामाचं नाही होत
त्यांचं टायटल.
एक नवीन टायटल,
तरी बाहेर नाही.
जावई गुट्यावर बसान सासरे वडतात.
आता ती हस्ती आणि बघू नको काय ग काय ग हो
एवढ्या चाय आणल्या नसती तिथे थंड होतोय नवरा.
वय वय तोंड बघा तुझा खाणाऱ्याचा.
काय भाऊजी
आता ते कारणच गावतलं.
आता संध्याकाळी जा फुटू फुटू ले तू.
शाबाश शाबाश.
चला पुरे बस झाला.
मी बसा मधी नेवा, मधी नेवा, ते ते मधी नेवा, मधनं अकडे आणा जरा वडी.
तू जरा गब्बर करू.
हैता काय वाटता
जा ना तू व्हायचे ना जायचं बंद कर बाल्या अति होतात जा.
माणूस नाही म्हणणार.
<laughs>
ह्या
लावून जशा कापू घ्यायचा. हा
कापू त्यांचाच भात आहे लाव कापू घेऊचाच.
तुका बुडा.
भाऊजीने एक गाणं म्हणा हो. बरेच दिवस लोकांका ह्या होत मनोरंजन होत नाही त्यांचा, मनोरंजनाक काय मिळत नाही त्यांका.
हा तुझ्या मनोरंजन तुला उडवते मनोरंजन करते तुझ्या
सगळ्यांची तोंड हकडे तकडे झाली, त्यामुळे मनोरंजनाक त्यांका काय मिळत नाही.
मनोरंजन होय.
ह्या मेरे नको ना रे, वांडरांग लावून ठेवायचं.
सगळं बोकड लावतो
लावा तुम्ही सापुवा.
ते बसान काय
<laughs>
त्रास घेतो नाही म्हणती.
वांडर तुमचं नाव घेऊन कायच बसती तर.
तुमका शाबासकी देतील वांडर म्हणती वा ह्यो कोणतो लावणारो बरो म्हणती.
हो.
अजिबात म्हणतो उठाका लागला नाही.
<laughs> हा सासरे गेलेत हो, सासरे गेलेत बिस्किट पुडू आणू. लावा तुम्ही पटापट.
पटपट लावा तुमका बिस्किट देतले.
संध्याकाळी आरड ऐकत नाही.
<laughs> एकदाच चावता त्याला की हे सगळे गप
आता येत नाही ते तुका आकडे आता तोंड बघून तर सोडवा
सोड. म्हणजे त्यांका गुट्टो घालूक लावलास तुम्ही.
तर तुका पसंत येऊ नाही, तुमच्या दोघांच्या पसंतीने बरा
घन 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 होऊन दे भाऊजी, घन होऊन देता. हा हू होय होय भाऊजी तुम्ही ऐका वाकडा लावतास, उभे राहूला की तुमका नाही कळतला.
ते बरा तुमचा.
तर वो काय आमका उरूचो नाही.
राहतला रे उभ्या, अरे उभ्या राहतला,
हा काय उभे राहतला?
तू काय काळजी करू नको,
अरे झोपवतात त्या चिखलात अर्धी लावणी.
तू काय काळजी करू
तुमची झोपता कशी
नको. झोपता पाणी यार, झोपता पाणी तुमका कमी ठेवू सांगता आम्ही, बरोबर उभी राहिला.
काय? ती बघा तकडे बघा, हकडे बघा ह्यांच्या.
झोपो पाणी हा.
होती
तुम्ही तो हात एकदम असो असो आडवी करून लावता.
तू काय सांगतो, माझ्या लावण्यात तू नाव ठेवलं मग झालं पैसे नाही मगासपासून कोणी जात नाही ठेवल्या एवढी लावलंय ते तू आता नाव सांग.
आज कोणी नाव ठेवल्याच नाही मला.
उभी करा उभी करा.
उभी ही काय आणि किती
हा
हो होय होय आव लावा. तो बघा, तो बघा मधलो गॅप बघा, तो बघा पुढे पुढे
लावूया रे. याबं याबं नांगर याबं याबं लागतच नाही,
नांगरल्या मी नाही, मौन्यात नांगरल्या ना. या बघा पुढे लावा.
अहो टोपतच नाही.
हा टोपच आहे बघलं.
हो ते धोंडो आतोय खाली.
मग
<laughs>
धड्याचं नाव सांगा ना ते.
हे बघा भात लावूच्या आधीच वांडर इलेले होते बघा.
त्यांचं आमंत्रण ते बघून जातात रे, किती किती कोपरे लावतात ते.
ती वरी लावलेली तुम्ही बघतात ते. तर अशा रीतीने मित्रांनो 5 कोपरे आमचे लावून झालेले आहेत.
झालेले आहेत. आता आम्ही निरोप घेता म्हणून सांगतो.
<laughs> हे भाऊजींच्या अजून तुम्ही गजाले ऐकलाच नाही आज. हो एक गाणं होऊन देत. गाणं तुझी गाय रे. हा
आता टाइम नाही
टाइम नाही का? बरेच दिवस आग्रात झाला नाही तुमची डबल बारी झाली नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या दिवसाची लावणी पुरी झालेली आहे.
झालेली आता. आता आम्ही घरात जाता असं
5 कोपरे आम्ही लावून झालेले आहोत.
काय घेऊन जावा.
बघलं
आता सामान जुमान गुटाळून आता घरात चाललं.
गुटावा चालला असा तेव्हा तुम्ही शांतता घ्यावा.
शांती कशा शांतता किती.
मग आम्ही घेता
<laughs> तर चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओत.
उद्या उद्या Tata.
Bye bye.